मित्रांनो, सध्या पंतप्रधान नसलेल्या फेकू मोदीची सभा ही नुकतीच महाराष्ट्रामध्ये पार पडली आणि त्या सभेमध्ये भाजपने एक चिठ्ठी लिहून दिली आणि मग ती चिठ्ठी शिवसेना जी शिंदे गट आहे तर त्याचा प्रमुख असलेला एकनाथ शिंदे किंवा जी ज्याला जनता म्हणते हेकनाथ किंवा गद्दारनाथ, तर त्यांनी ती वाचून दाखवली. आणि मग ते वाचून दाखवत असताना मग तो असं म्हणाला की आणि म्हणून विरोधकांची अवस्था अशी झाली आहे की अंगात नाही बळ आणि चिमटा घेऊन पळ. मग त्या हेकनाथला मला बळ म्हणजे नक्की काय असतंय त्याची आठवण करून द्यायची आहे की निवडणूक आयोगाच्या मदतीने जेव्हा शिवसेनेत उभी फूट पडली आणि शिंदेचीच शिवसेना खरी असं निवडणूक आयोगाने सांगितलं, मग त्यावेळेस फडणवीस आणि सगळी भाजप शिंदेची शिवसेना खरी. मग ते मोदी, फेकू मोदी आणि त्याचे सगळे ते तडीपार दोस्त किंवा त्याचे ते मंत्री वगैरे ते काय म्हणले, शिंदेची शिवसेना खरी. आणि मग या हेकनाथला मला प्रश्न विचारायचा आहे, गद्दारनाथला मला प्रश्न विचारायचा आहे की जर तुझी शिवसेना खरी आहे तर मग मागच्या वेळी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या तेवीस जागा लढवल्या होत्या, मग यावेळी तू तेवीस जागा त्यांना नक्की का मागितल्या नाही? मग तुझ्या अंगात जर लय बळ होतं तर मग ते बळ त्या मोदीच्या समोर दाखवायचं, फडणवीसच्या समोर दाखवायचं की तेवीस जागा द्या अन्यथा मी स्वबळावर लढतो. मग यावेळी तुझं अवसान कुठं गळालं होतं, शेपटी आतमध्ये का घातली होती आणि तू नक्की कोणाला घाबरला होता, भिला होता आणि मग भिवून तू ही सगळी तडजोड नक्की का केली? तेवीस जागा का मागितल्या नाही? जर तू मागितल्या असत्या तर त्याला म्हणतात की अंगात आहे बळ. तर ह्या उदाहरणावरून दिसतं, ज्या अर्थी तू तडजोड करायला लागला त्यावरून आणि तू तेवीस जागा लढवत नाहीयेस यावरून हे लक्षात येतं की तुझी शिवसेना ही नकली आहे आणि शिंदे गट हा अंगात बळ नसलेला हेकनाथ चालवत आहे, गद्दारनाथ चालवत आहे. मग मित्रांनो, आता दुसरा मुद्दा घ्या की त्या तेरा जागा जे तेरा खासदार गेलेत तर त्यांना तरी सगळ्यांना तिकीट मिळालेत का? तर अजिबात नाही. कृपाल तुमानेचं तिकीटच कापलं, भावना गवळीचं तिकीटच कापलं, हेमंत पाटलांना तिकीट दिलं आणि वापस घेतलंय. अन्य बाकीच्यांची तर काय पंचायत होणार आहे त्यांची त्यांना माहिती आहे. फक्त आठ जागा पहिल्यांदा घोषित केल्या, स्वतःच्या मुलाची उमेदवारी हा जाहीर करू शकला नाही आणि हा दुसऱ्यांना काय म्हणतो, अंगात नाही बळ. अरे स्वतःच्या अंगात बळ असायला स्वतःच्या मुलाची उमेदवारी पहिल्या यादीमध्ये तू जाहीर करायला पाहिजे होती. त्याला म्हणतात अंगात आहे बळ. मग तू का नाही जाहीर केली? मग तुझ्या मुलाची उमेदवारी फडणवीस का जाहीर करतोय?
मग तुझ्या अंगात बळ नाही, फडणवीसच्या अंगात बळ आहे म्हणून तो जाहीर करतोय का? मग त्या कल्याणची जी तुझ्या मुलाची जागा आहे तर तिथं जे ते उभा राहणार आहे तर तिथं स्थानिक जे भाजपचे खास आमदार आहेत तर त्या आमदारांचा विरोध आहे आणि मग तिथं मात्र त्या आमदारांच्या विरोधात अशी काही चक्रव्यूह त्यांनी रचलंय की ते त्या तुझ्या मुलाला पाडणार आहे श्रीकांत शिंदेला. आणि मग तिथं मात्र तू शेपटी घालून घेतो, त्यानंतर मग मान खाली घालतो आणि मग त्या दिल्लीश्वरासमोर मुजरा करतो, त्या फडणवीसच्या समोर मुजरा करतो. तिथले स्थानिकचे आमदार बारीक बारीक तुला बेजार करते ते खडे आणू आणू. ते गणपत गायकवाडनी तर किती बेजार केलंय. मग तिथं अंगातलं बळ तू दाखव ना, तुझ्या अंगातलं बळ तिथल्या स्थानिक आमदारांना दाखव. विरोधकांना काय म्हणतो अंगात नाही बळ, मग इथं तुझं बळ नेमकं कुठं गेलंय? त्या कृपाल तुमानेचं तिकीट कापलं त्यावेळी तुझं बळ कुठं गेलतं? भावना गवळी तिकीट कापलं त्यावेळी तुझं बळ कुठं गेलतं? अरे त्या हेमंत पाटलाला तिकीट देऊन वापस घेतलंय त्यावेळी तुझं बळ कुठं गेलतं? आणि त्याच्या आधी कितीतरी वेळेस, आणखी पुढचा मुद्दा सांगतो की त्याच्या आधी कितीतरी वेळेस ह्याच्या समोरचा माईक हिसकून घेण्यात आला, ह्याच्या समोर असं प्रॉम्प्टिंग केलं त्या गिरीश महाजननी, ह्याच्या समोर ते जे हे असते चिठ्ठी सरकवण्यात आली, आणखी इतर कितीतरी वेळेस प्रेस कॉन्फरन्समध्ये ह्याचा अपमान करण्यात आला. तर त्यावेळी ह्याच्या अंगातलं बळ कुठं गेलतं? अरे फडणवीस जे उपमुख्यमंत्री ते मुख्यमंत्र्यांची लायकी काढताना दिसतोय. सध्या मी इथं जे हेकनाथला बोलत आहे किंवा गद्दारनाथला बोलत आहे ते शिंदे गटाचा प्रमुख म्हणून बोलत आहे, त्याच्यामुळं मुख्यमंत्र्याविषयी मी एकही शब्द बोलत नाही, त्यामुळं कुणीही गैरसमज करून घ्यायचं कारण नाही. तर हा हेकनाथ किंवा हा गद्दारनाथ जेव्हा म्हणतो अंगात नाही बळ, तेव्हा ह्या दोन उदाहरणांवरून तुमच्या लक्षात येत असेल की ह्याचं बळ नक्की त्या कुठं दडलेलं आहे आणि ह्याचं बळ कुणी काढून घेतलेलं आहे. मग आणखी एक मुद्दा सांगतो आणि हा व्हिडिओ संपवतो. मग आणखी एक मुद्दा असा की जर तुझ्या अंगातलंच बळ होतं तर मग जेव्हा राज्यसभेचं मतदान होतं आणि सगळं सर्व मतदान झाल्यानंतर रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन आणि अनेक आमदारांना न सांगता ट्रॅव्हल्समध्ये बसवण्यात आलं आणि मुंबईकडून जेव्हा तू सुरतला पळाला होता तेव्हा तुझ्या अंगातलं बळ नक्की कुठं गेलं होतं? सर्व मोबाईल स्विच ऑफ करण्यात आले होते तेव्हा तुझ्या अंगातलं बळ नक्की कुठं गेलं होतं? अरे तुझ्यापेक्षा ते अजित पवार बरा, त्यांनी तरी इथल्या इथंच विरोधात गेला आणि इथल्या इथंच जाऊन शपथविधी केला. मग तू मात्र इथून पळाला, मुंबई सोडली आणि कुठं पळाला? सुरतला, आणि थांगपत्ता लागून दिला नाही, सगळ्यांचे मोबाईल बंद. आणि तिथं गेल्यानंतर पण ते ह्यांनी असीम सरोदेनी प्रश्न विचारलाय, त्याचं काही उत्तर दिलं नाही. दोन आमदारांना तिथं मारहाण करण्यात आली. अरे कोणत्या आमदारांना चाळीस पैकी मारहाण करण्यात आली सांग उघडपणे.
त्यातला दुसरा आणखी महत्वाचा मुद्दा होता असीम सरोदेंनी सांगितलेला. ते असं म्हणले होते की त्या हॉटेलमध्ये ज्या एअर होस्टेस राहत होत्या तर त्या एअर होस्टेसपैकी एका एअर होस्टेसचा विनयभंग लिफ्टमध्ये करण्यात आला. तुझ्यासोबत जे आमदार आले होते त्यांच्यापैकी काही जण नशेत धुत होते आणि त्यांनी त्या एअर होस्टेसचा विनयभंग केला होता. बिचारी ती गरीब असेल, गरीब कुटुंबातली असेल, कदाचित ती तुमच्यासोबत खेटू शकत नसेल, त्यामुळे ती शांत बसली असेल, तिने सहन केलं असेल. पण हेकनाथ किंवा गद्दारनाथ, तू हे सांगितलं पाहिजेस की अशा कोणत्या नामर्दाने त्या एअर होस्टेसवरती हात उचलण्याचं पाप केलं होतं. छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये स्त्रियांवरती अशा पद्धतीने अत्याचार करणं ही महाराष्ट्राची शिकवण नाही, शिवरायांची शिकवण नाही. तू का उत्तर दिलं नाही असीम सरोदेंच्या प्रश्नांना? मग त्यावेळी तुझ्या अंगातलं बळ नक्की कुठं गेलं होतं? मित्रांनो, आता हा शेवटचा मुद्दा की तिथून पुढं जेव्हा सुरतवरून गुवाहाटीला ह्यांना जायचं होतं तेव्हा हे कित्येक जण मीडियाच्या कॅमेऱ्यामध्ये नशेत असल्यासारखे झुलत असताना दिसले होते. अनेक जण म्हणतात की हे नशेमध्ये होते, अनेक जण म्हणतात की ह्यांना गुंगीचे इंजेक्शन दिले होते. आता नक्की काय खरं काय खोटं ते त्या हेकनाथला माहिती, गद्दारनाथला माहिती. परंतु इकडून तिकडे घेऊन जात असताना तुम्ही सर्वांनी एक चेहरा बघितला असेल आणि तो म्हणजे मोहित कंबोजचा. हा मोहित कंबोज अनेक आमदारांना माग गचांडीला पकडून ढकलत ढकलत नेऊन विमानामध्ये बसवत असताना आपण सर्वांनी पाहिलं. त्यासोबतच काही पॅरामिलिटरी फोर्सेस किंवा ते कमांडो वगैरे आपण त्याला म्हणू शकतो, वेगळ्या ड्रेसवर होते, पोलिसांचा युनिफॉर्म नव्हता तो. आणि ते धरा धड पकडायचे, त्यांचे गचांड पकडायचे आणि मग तिकडून पळत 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 घेऊन जायचे की विमानात बसवायचे. मग इकडे गचांड पकडायचे की पळत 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 घेऊन जायचे की गचांड पकडून तिकडं विमानात नेऊन बसवायचे. अरे अशा पद्धतीने तुम्हाला पळवून नेल्यासारखं पळवून नेलंय सुरतहून गुवाहाटीला. आणि मग जेव्हा तुमची गचांड बकोटी मागून पकडण्यात येत होती आणि तुम्हाला, तुम्ही आमदार आहेत ना, तर तुम्हाला तिकडे नेऊन बसविण्यात येत होतं, त्यावेळी तुम्ही आमदारच होतात, तर त्यावेळी तुमच्या अंगातलं बळ नक्की कुठं गेलं होतं? तिकडून पुन्हा तुम्ही वीस बावीस दिवस तिकडेच राहिलात, बावीस दिवस तुमची महाराष्ट्रात पाय ठेवायची हिंमत झाली नाही, त्यावेळी तुमच्या अंगातलं बळ नक्की कुठं गेलं होतं? मग तिकडून थेट मुंबईला यायचं ते दिलं सोडून आणि तिकडून आले गोव्याला. मग गोव्यामध्ये काही काळ राहिले आणि मग काही मोजके लोक पुढे आले, शपथविधी झाला आणि मग अन्य लोक पुन्हा आले. तर मग त्यावेळी तुमचं बळ नक्की कुठं गेलं होतं? आणि हे सगळेजण चाळीस पन्नास जण जेव्हा मुंबईमध्ये आले त्यावेळी मुंबईमध्ये दिल्लीश्वराच्या मदतीने त्या फेकू मोदीने, तडीपार शहाने जो बंदोबस्त लावला होता, वेगळाच बंदोबस्त, तर तो बंदोबस्तामध्ये तुम्ही आलात. कित्येक काळ तुमच्या पाठीमाग पुढं अनेकांना वाय दर्जाची सुरक्षा, झेड दर्जाची सुरक्षा, एक्स दर्जाची सुरक्षा, ह्या सुरक्षेच्या गराड्यात फिरत असताना तुमच्या अंगातलं बळ नक्की कुठं गेलं होतं? आणि अशा पद्धतीने अंगात बळ नसलेला एक शिंदे गटाचा प्रमुख तिथं जेव्हा मेन खुर्चीवरती बसवलेला आहे, बाहुलं बनवून बसवलेला आहे आणि तो सातत्याने मग त्यांचा पक्षाचा कार्यक्रम असो किंवा अन्य काहीही असो, मग भाजप स्क्रिप्ट देतं आणि ते लिहून लिहिलेलं स्क्रिप्ट हे वाचून दाखवितं आणि मग तेव्हा ह्याच्या अंगातलं बळ कुठं जातं? हा न वाचता भाषण का करू शकत नाही? त्यावेळी ह्याच्या अंगातलं बळ कुठं जातं ह्याचं आत्मचिंतन या गद्दारनाथने किंवा हेकनाथने केलं पाहिजे. आणि हा जेव्हा म्हणतो विरोधकांना की विरोधकांची अशी अवस्था झाली आहे आणि म्हणून अंगात नाही बळ आणि चिमटा घेऊन पळ, अरे अशी अवस्था तर तुझीच झाली, तुझ्यात तर चिमटा घेऊन पळायची सुद्धा हिंमत राहिली नाहीये. अशी अवस्था ह्या फडणवीसनी, फेकू मोदीने आणि तडीपार शहाने करून टाकलेली आहे. आणि मग त्यामुळं बळाची भाषा गद्दारनाथ किंवा हेकनाथने अजिबात करू नये आणि जर करायचीच असेल तर तेवीस लोकसभेच्या जागा लढून दाखव, एवढंच या हेकनाथला किंवा गद्दारनाथला माझं चॅलेंज आहे. आणि पुढच्या वेळी विधानसभेच्या देखील अर्ध्या अर्ध्या जागा किंवा एकशे तेवीस जागा ज्या मागच्या वेळी शिवसेनेने लढवल्या होत्या तेवढ्या लढूनच दाखव, तर मग आम्ही मानू की तू खरंच तुझ्या अंगामध्ये बळ आहे. मित्रांनो, माझ्या या मुद्द्याविषयी तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.